नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज मी तुम्हाला चिकन बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी वाटणासाठी काय काय घेतलं आहे ते तुम्हाला मी आधी दाखवणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच माझे नवीन नवीन जे काय रेसिपी आहेत त्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि चला तर मग मी काय काय घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. मी इथे 4 ते 5 कांदे घेतलेले आहेत आणि छान असे बारीक काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी 3 टोमॅटो घेतले आहेत, थोडी कोथिंबीर घेतली आहे, थोडं आलं घेतलं आहे, 2 मिरच्या घेतल्या आहेत. आपल्याला यामध्ये खोबरं खूप कमी टाकायचं आहे, कारण की खोबरं टाकल्याने कुणाकुणाला ॲसिडिटी होते. त्यामुळे मी तर खोबरं टाकतच नाही, पण मी आज घेतलं आहे थोडंसं. हे बघा, थोडंसं खोबरं घेतलं आहे. त्यानंतर एक अर्धा तेजपत्ता घेतला आहे, थोडी लवंग घेतलेली आहे, 2-4 मिऱ्या घेतल्या आहेत, त्यानंतर 2 वेलच्या घेतल्या आहेत, त्यानंतर इथे थोडी मी दालचिनी घेतली आहे आणि थोडं मी इथे आपलं लसूण घेतलं आहे. तर आपल्याला सर्वात आधी जे आपण जिरं, वेलची, लवंग घेतली आहे ते थोडं गरम करून घ्यायचे आहे आपल्याला. छान असं गरम करायला मी ते पॅन ठेवला होता, तो छान गरम करून घेऊया. थोडं चांगलं असं भाजून घेऊया. हे बघा, छान भाजून झालं आहे, वास सुटला आहे. मी ते गॅस कमी करते आणि ते काढून घेते. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये लगेच खोबरं घालायचं आहे. खोबरं मी खूप थोडं घेतलं आहे, हे बघा, बघू शकता. तर आपल्याला छान असं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर यालाही आपण भाजून घेऊया. हे बघा, खोबरं पण आपलं चांगलं असं भाजून झालेलं आहे, तेही आपण यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे जो लसूण होता तो थोडा आपल्याला लसूण हा पूर्ण लसूण आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. आपण यामध्ये थोडं तेल घातलं आहे. छान आपण यालाही आपण छान फ्राय करून घेऊया. तर आपण यामध्ये लसूण घातलेला आहे, 2 मिरच्या घातल्या आहेत आणि हे जे आलं होतं हे आपण यामध्ये घातलेलं आहे. तर आपण याला चांगलं फ्राय करून घेऊया. तर हे बघा, सुगंध खूप छान सुटला आहे. आपण जसं चायनीज वगैरे बनवतो, आलं लसूणला असे आपण फोडणी देतो तर खूप छान सुगंध सुटतो, तसं सुटलेला आहे. तर हे बघा, हे छान आपलं भाजून झालेलं आहे. आपल्याला लसूण वगैरे का भाजून घ्यायचं आहे, कारण की आपण जर कोणी कोणी असं फोडणी देण्यासाठी घाई करतंय, त्यामुळे लसूण अद्रक लसूण वगैरे असतो फोडणी देताना थोडासा जर फ्राय करायला जर त्यांना टाईम नसेल तर आधीच फ्राय करून घ्या, की जेणेकरून आपली भाजीला लसूण हा कच्चा राहणार नाही फ्राय केल्याने. तर आपण इथे त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे कांदा, तोही आपण छान असा त्यालाही आपण ब्राऊन कलर येईपर्यंत छान असं भाजून घेऊया.
छान असा गोल्डन कलर आलेला आहे, हे बघा. तर आपला कांदाही छान असा भाजून झालेला आहे. तर चला याला पण आपण काढून घेऊया. हे बघा, इथे कांदा पण मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण टोमॅटो घेतलेले, ते छान असे त्यांना पण आपण चांगलं थोडं तेल टाकूया यामध्ये, चांगलं त्यालाही फ्राय करून घेऊया. थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल घातल्याने काय होतंय की जे टोमॅटो आहे ना ते खाली चिपकणार नाही, त्यामुळे मी टोमॅटो घातलेला आहे. आणि छान असं त्यालाही आपण मस्त फ्राय करून घेऊया. तर हे बघा, इथे मी 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ते पण यामध्ये घातलेली आहे. हे बघा, आपला चांगला टोमॅटोही आपला टोमॅटोचा पण कच्चा पण निघलेला आहे. चला गॅस बंद करूया. आणि हे बघा, हे जे मी सगळं घेतलेलं आहे पहिल्याला आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. सर्वात पहिला मी हे बारीक करणार आहे, जे आपण खोबरं, लवंग, मिरी, दालचिनी घेतलेली ते पहिला बारीक करणार आहोत. नंतर आलं लसणाची पेस्ट बनवणार आहोत. त्यानंतर आपल्याला इथे कांद्याची पेस्ट करायची आहे, कोथिंबीरची करायची आहे. सगळं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे जेवढे घेतलेले आहे तेवढे वेगवेगळे वाटून घ्या. त्यानंतर आपल्याला इथे टोमॅटोचं मिक्सरला लावायचं आहे. चला, ते सगळं हे मी मिक्सरला लावून घेते. हे बघा, जेवढं आपण सगळं भाजून घेतलं होतं त्याला सगळं आपण मिक्सरने बारीक करून घेतले आहे. अद्रक लसूणची पेस्टही बारीक केलेली आहे. त्यानंतर इथे आपण टोमॅटो घेतलेले, कांदे घेतलेले, लसूण अद्रक, त्यानंतर आपण थोडंसं खोबरं घेतलं होतं, कोथिंबीर घेतलेली. तुम्ही बघितलंच असेल मी काय काय घेतलेलं. आणि इकडे बघा, इथे चांगलं आपण चिकन घेतलेलं आहे. छान आपण 4 ते 5 पाण्यामध्ये आपण धुवून घेतलेलं आहे त्याला. आणि मी जोपर्यंत मी हे बनवत होते, वाटणाचं सामान करत होते, तर त्यांना मी चिकन आणायला पाठवलेलं. आणि त्यानंतर त्यांनी मला हे बघू शकता, हे आताच मी खाल्लं, किटकॅट घेतलेला आणि हे पण आणलेलं. तुमचे मिस्टर तुम्हाला भाजी आणायला गेल्यावरती कधी खाऊ आणतात की नाही हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा, इकडे मी घेतलेला आहे कांदा, थोडा आपण त्यामध्ये कांदा घालूया. त्यानंतर आपण थोडासा टोमॅटो घालूया आणि एखादा तेजपत्ता घालूया आणि थोडी आपण यामध्ये कढीपत्ता घालूया. आणि याला आपण गॅस चालू करूया. आपल्याला यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये, वाफेवरती आपल्याला याला शिजून घ्यायचं आहे 50%. त्यानंतर आपण यामध्ये थोडी हळद घालूया आणि मीठ घालूया. ते बघा, आणि चांगलं आपल्याला याला वाफ काढायची आहे, वाफेवरती शिजून घ्यायचं आहे. मग यावरती आपण झाकण ठेवूया आणि यात आपण अशी छान अशी कोथिंबीर घालूया आणि याला आपण हलवून घेऊया छान. आपल्याला यामध्ये तेल नाही घालायचं, फोडणीला देताना तेल घालायचं आहे. चला, छान असं हलवल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला गॅस हा स्लो करायचा आहे. आणि आपल्याला यामध्ये 5 ते 10 मिनिटं आपण याला छान असं वाफून घेऊया इथे. तर हे बघा, आपण इथे टोप ठेवला आहे फोडणीसाठी आणि इकडे आपण जे आपलं चिकन आहे ना ते आपण इकडे शिजायला ठेवलेलं आहे. थोडं वाफून घेऊया आणि यामध्ये आपण तेल घालूया. इकडे मी फोडणीचं सामान जे जमवलेलं आहे ते फोडणी तयारी करत आहे, म्हणजे फोडणी देते. हे बघा, यामध्ये 4 पळी तेल घालत आहे. मग त्यानंतर आपल्याला तेल आपलं गरम झालेलं आहे, आपल्याला त्यामध्ये कढीपत्ता आणि तेजपत्ता घालायचा आहे आणि थोडंसं लसूण घालायचं आहे. छान असं फ्राय करून घेऊया आणि त्यानंतर लगेच आपल्याला कांदा घालायचा आहे, तेही छान आपण फ्राय करून घेऊया. कांदा भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. हा बघा, मला बघा टोमॅटो घेतला आहे, थोडी कोथिंबीर आणि टोमॅटो घालूया. आणि आपण म्हणजे थोडी कोथिंबीर ठेवलेली आहे कारण की आपल्याला आपलं चिकन झाल्यानंतर आपल्याला ही घालायची आहे. चला छान असं फ्राय करून घेऊया आणि यामध्ये आता आपल्याला लगेच मसाले घालायचे आहेत. तर हे बघा, मी इथे गरम मसाला घेतलेला आहे, तो 1.5 चम्मच घातलेला आहे. त्यानंतर इथे मी धन्याची पावडर घेतलेली आहे 1.5 चम्मच. त्यानंतर मी हळद थोडीच घेतलेली आहे कारण की ऑलरेडी मी त्यामध्ये घातलेली आहे, जे वाफवायला चिकन ठेवले त्यामध्ये. आणि आपल्याला हे मसाले, लाल मसाला जो आहे तो तुमच्या जसं तुमचं तिखट असेल, प्रत्येकाचं कोणाचं तिखट असते तर कोणाचं तिखट नसतो मसाला, त्यामुळे तुमच्या पद्धतीने तुम्ही घाला. आणि इथे मी मीठ घातलेलं आहे. तर चला चांगलं आपण याला फ्राय करून घेऊया तेलामध्ये. आणि लगेच आपल्याला इथे आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे जे खोबरं केलेलं गरम मसाला आणि खोबरं ते घालत आहे, त्यालाही चांगलं आपण हलवून घेऊया. नंतर मी कांद्याची पेस्ट केलेली ती घालत आहे, त्यालाही चांगलं आपण फ्राय करून घेऊया. आणि ही जी आपण टोमॅटो बारीक केलेले मिक्सरमध्ये ते घातलेले आहे आणि ही कोथिंबीर घातलेली आहे. तर चला आपण याला सगळ्याला छान असं हलवून घेऊया आणि छान हे सगळं आपण फ्राय करून घेऊया.
तर हे बघा, यावरती मी झाकण ठेवलेलं नाही. बघा, आपलं जे आपण वाटण होतं ना ते चांगलं आपण असं हलवून घेऊया आणि आपल्याला असं तेल सुटेपर्यंत याला फ्राय करायचं आहे, कारण की जर याला तेल सुटलं नाही आणि तुम्ही लगेच चिकन टाकलं तर ते चिकनला अजिबात तरी येणार नाही आणि ते चिकन बेचव लागेल. त्यामुळे याला चांगलं फ्राय करून घ्या, तेव्हाच यामध्ये चिकन घाला. तर चला, तेल सुटेपर्यंत आपल्याला याला सारखं हलवत बसायचंय आणि थोडा वेळ झाकण ठेवायचंय परत. तर हे बघा, इकडे आपलं चिकन आपण बघूया. वाफेवरती पाणी बघा, मी अजिबात पाणी घातलेलं नव्हतं, पण पाणी बघा किती सुटलेलं आहे वाफेवरती. जर तुम्हाला कोण आजारी असेल घरामध्ये, जर तुम्हाला सूप द्यायचं असेल तर तुम्ही हे पाणी सूप देऊ शकता तुमच्या पेशंटला. आणि इकडे बघा, हे चिकन आपलं छान असं शिजलेलं आहे. हे बघा, छान शिजलेलं आहे. तर आपल्याला याचा गॅस बंद करायचा आहे आणि हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आधी. तर हे बघा, हे जे चिकन आपलं आहे ते पहिलं आपण हे वाटणामध्ये घालूया. असं जर तुमची फोडणी द्यायची पद्धत जर चांगली असेल तर तुमचं चिकन खूप छान होणार. त्यामुळे फोडणी देताना तुम्ही अजिबात आळस करू नका आणि छान अशी फोडणी द्या माझ्यासारखी. तर हे आपण सगळं यामध्ये घालून घेऊया चिकन. तर हे बघा, हे पाणी आपण यामध्ये घातलेलं नाहीये, ते आपण थोड्या वेळाने घालणार आहोत. आधी मी चिकन घातलेलं आहे, त्याला चांगलं आपण हलवून घेऊया छान असं मसाल्यामध्ये. हे बघा, छान मसाल्यामध्ये असं हलवून घ्या आणि पुन्हा आपण हलवल्यानंतर पुन्हा आपण याला 2 मिनिटं असं वाफवूया आणि हे पाणी आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. आणि इकडे मी गरम करायला पाणी ठेवलेलं आहे यात घालायला चिकनमध्ये. आणि जर तुम्हाला चिकनमध्ये रस्सा नको आहे तर तुम्ही फक्त हा पाणी घालून सगळं आटवून द्या आणि तुमचं फ्राय चिकन होऊन जाईल. तर चला आपण थोडा वेळ याला 5 ते 5 मिनिटं देऊया. तर चला, तर हे बघा, आपला मसाला जो आहे छान असा चिकनला लागलेला आहे. आता आपण हे जे पाणी होतं ना वाफेवलेलं चिकन ते घालूया. छान असं हलवून घेऊया. आणि यामध्ये आता इकडे मी गरम पाणी केलेलं आहे ते घालणार आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा तुम्ही घाला यामध्ये पाणी. तुम्ही इथे 4 कप पाणी घातलेलं आहे आणि छान असं आता याला 5 ते 10 मिनटं उकळी येऊन देऊया छान अशी. चला हे बघा, आणि हे जे चिकन आहे ते मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. आणि आता मस्त याला झाकण ठेवूया आणि चांगली अशी उकळी येऊन देऊया. थोडंसं झाकण मी उघडं ठेवलेलं आहे, नाहीतर जर याला उकळी आली तर हे बाहेर येऊ शकतं, म्हणून मी थोडं झाकण उघडं ठेवलेलं आहे. तर त्याला चांगली उकळी काढून घेऊया. तर हे बघा, आपल्या चिकनला चांगली अशी उकळी आलेली आहे आणि आपलं चिकन ऑलरेडी शिजलेलं आहे. त्यामध्ये आपण घालत आहोत कोथिंबीर वरून. आणि हे बघा, गॅस मी आता बंद करते आणि आपलं चिकन हे बघा छान असं शिजलेलं आहे. हे बघा शिजलेलं आहे चांगलं आणि आपलं चिकन झालेलं आहे. जर तुम्हाला माझं चिकन आवडलं असेल तर माझ्या हे चिकन बघून जर तुम्हाला जसं खाऊ वाटत असेल तर तुम्ही पण बनवा माझ्या पद्धतीने. जर माझी पद्धत आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.